काय झालं बरं आता टोपणाला?
तो आपण तसंच काय करून ठेवलं. एक शर्ट नवीन घेताय ना,
अगं सोनाली कमी शर्टच माग लागले ते आता.
येतं घेऊन येतं एक नवीन घेताय काय आहे?
फाटला का आता? आता आहे का परत कामात घालायला?
मग आता घ्या ना नवीन.
काय नवीन घ्या आता, पैसा आहे का?
मग तुम्हाला लग्नाच्या अगोदर सांगता नाही आलं की सोनाली मी लय गरीब आहे म्हणून सांगता नाही आलं?
सोनाली तुला किती वेळ सांगितलं अगं, तू सोडून मला ह्या जगात दुसरं काहीच नाही. किती वेळ सांगितलं तुला मी? किती वेळ सांगितलं?
मला वाटलं ते माझ्या प्रेमासाठी म्हणतात काय, असं स्पष्ट नाही सांगता आलं, माझ्याकडे काहीच नाही असं सांगायचं ना.
आता आता स्पष्टपणे कसं सांगायचं होतं तुला?
ते मला वेगळा अर्थ घेतला मी.
तुला किती वेळ म्हणलंय सोनाली, अगं तुला सोडून माझं ह्या जगात काहीच नाही, माझं ह्या जगात काहीच नाही.
पण तसं नव्हतं ना म्हणायचं जगात काहीच नाही, तसं नव्हतं म्हणायचं, मी ते वेगळं समजेल.
काय समजलं तू?
म्हणलं आता तू सोडून म्हणजे लय प्रेम करतात ते, आता ते नवीन म्हणतात ना पोरं
म्हणजे तो ते पिक्चरचे वगैरे डायलॉग बघितले काय नो? ते काय मर्दांचं काम करायला लागतं, फाडील असता हाय काय मला घालायला.
मरणाचं काम करू लागतंय.
शे असे बायको.
लयच गरीब आहे तो तुम्ही, मग दुसरा नवरा केला असता.
जाऊ दे, आता रडून काय फायदा आहे? आता आता केला ना नवरा, आता रडून काय फायदा आहे बरं?
आता चला काम करायला काय बरं, काय मरणाचं गवत झालं, वैतागलंय.
आता हाय ते लोकांचे वावर करतो
पैसा पैसा, money is the most important for life.
याड लाग. मग मी काय म्हणतोय, प्रेम करायच्या अगोदर विचार करायचा, नुसतं प्रेम करूनच लग्न नसतं करायचं. थोडा विचार करायचा, मागला पुढला. हा तेव्हा बघितलं का मै गरिबी मै प्रॉपर्टी काय बघितली का? काय सोनाली,
अंगावर
काम तर काम नको म्हणते. अगं जेव्हा कॉलेजला होती तेव्हा म्हणायचे मी तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये काम साथ देईन, आणि एक दिवस फवारायला आणला तरी फवारे लागना.
पण हे वावर पण स्वतःच नाही ना,
पण नाही तर मग कष्ट तर करावंच लागते ना.
एवढे एवढे गरीब आहे तुम्ही, वावर तर स्वतःच नाही, गवत ते गवत तुमचं नाही दुसरं
अगं तुला मी तोच डायलॉग मारू का? तुला किती वेळ सांगितलं होतं तुला सोडून माझं या जगात काहीच नाही.
म्हणूनच काय करू मी आता?
त्यावेळेस पेन पण तुझाच होता माझ्याकडं, वही पण तुझीच होती घेतलेली, सगळं तुझंच होतं कॉलेजमध्ये. तुला एवढं त्यावेळेस कळू नाही का अगं ह्यो माझ्याकडून पेन सकट वही सकट माझ्याकडून घेतोय म्हणून?
मी पण देत होते प्रेमाने,
काय अहो, मी पण तुला प्रेमानेच लग्न केलं ना तुझ्याशी. हा का मागं लागून केलं का? मग नाही मागं लागलो होतं का मी तुझ्या?
तर मी काय करू, काम काय करू?
असं म्हण ना, काम काय करू ते येळा घे आणि जे मोठं मोठं गवत आहे का
वावरावाल्या मालकीनीला नाही येता येत का दुसऱ्याच्या वावरात काम करेल?
मग आपलं पोट कसं भरायचं, आपण काय काम करायचं? बरं आहे ना नाही
तेच लय मोठा प्रॉब्लेम झालाय
अवघड आहे बाबा सोनाली, तुझं आयुष्य जायचं अजून आपलं कसं व्हायचं?
आयुष्यात, गरिबी. मी विचार कमून नसन केला अगोदर, तुम्ही सांगितलं नाही मला लग्नाच्या अगोदर तुम्ही गरीब आहेत म्हणून तुम्ही सांगितलंच नाही, तुम्ही सांगितलंच नाही.
मग तेच म्हणतोय मी, तेच म्हणतोय मी, तेच म्हणतोय. ऐक ऐक, मी तेच म्हणतोय, लग्नाच्या अगोदर लव लव करायच्या अगोदर आहे ना जरा विचार करायचा. लव जर करून एकदा चुकलं ना तर विचार करायचा, आग माग काय आहे का नाही, याचा चार चौघाचा विचार करावायचा.
तुम्ही काय स्वप्न बघितले होते? मग तुम्ही तितके ऍक्टिव्ह दिसत होतात, किती ऍक्टिव्ह राहत होतात, मला वाटलं लय श्रीमंत आहे.
ऍक्टिव्ह दिसण्याकडे जायचं नाही बरं का पोरीने. मी सगळ्याला सांगू इच्छितो, कोणत्याही पोरीने ऍक्टिव्ह किंवा छान मुलगा मोटरसायकल येतो, शेण मारून येतोय, गॉगल घालून येतोय, बुटं घालून येतोय, त्याच्याकडे जायचं नाही. कारण की आयुष्य घालायचं असतं, प्रेम हे चार दिवसाचं असतं, आयुष्य ना लय मोठं आहे, लय मोठं.
मला कळलं आता, मला सांगून काही फायदा नाही,
कळलं ना, आयुष्य लय मोठं आहे.
मला सांगून काही फायदाच नाही.
ते असं वाया नाही लावायचं कोणाचं म्हण प्रेमात पडून मोकार.
मला वाटलं तुम्ही लय श्रीमंत आहे, तर मी तुम्हाला वही द्यायची, पेन द्यायचे, घ्या श्रीमंती स्वतःच वावरणी.
हा, तुला वाटलं आहे मोठा श्रीमंत, आता आपण वही पेन दिलं म्हणजे आपल्या संग लग्न करेल. पण मी काय म्हणतोय, आपण कष्ट करून खाऊ ना, खाऊ ना कष्ट करून, थोडे दिवस कष्ट काढायचे, काहीतरी बिझनेस वाढू आपण हळूहळू. आता चुकीला तर माफी, चुकीला तर माफी नाही, तो चूक केलीस, लग्न केलंय माझ्या संग, आता काय, आता प्रेम विवाह केला असतात काय एवढं आहे. पण इथून पुढे सांग तुझ्या मैत्रिणीला कोणाला जर असेल love marriage करायचं असेल ना, सांग बाबा love marriage काय करू नका, लय मोठा विचार करून करा, नाहीतर ना घरचं ना दारचं.
त्याला अगोदर विचारा तो इकडे काय आहे, तो म्हणला का तो सोडून माझ्याकडे काहीच नाही, मग मोडा लग्न कोणी
हा, हा. नाही नाही, घरचं दारचा विचार करा, नाही तर मग काय घरचं ना दारचं मधीच काय ते राहायचं असं होईल हा.
काय करू?
काय नाही, आता चला घरी चला, भाकरी थापान मला खाऊ घाला, चला, आणि तो पण दोन चार खा. चला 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 चला.